आज आमोद्याचे सर्व तरुण आणि ग्रामस्थ गेल्या एक सात आठ वर्षापासून गावठांच्या जागेसंदर्भात लढा देत आहेत या लढ्याला प्रत्येक वेळी ये शेत असताना मध्येच कोणीतरी बिल्डर म्हणा किंवा भूमाफिया म्हणा हे ये मध्ये येऊन त्याच्यात हस्तक्षेप करतात आज रोजी ज्या जागेचा हायकोर्टातून समांतर निकाल लागलेला असताना आणि गट क्रमांक अ आणि ब आहे त्यांच्याकडे खरेदी दिलेला गट अ आहे आणि ते ब वरती वन जमिनीचं नुकसान करत असताना जे सी पी लावलेलं होतं त्याचं शूटिंग केलेलं आहे त्या सर्व्यांचं निवेदन गावकऱ्यांनी म्हणजे समस्त गाव, गाव एकीकडे आणि एक बाहेरील भूमाफिया ज्याचं नाव समोर आलं आहे त्या ठिकाणी सांगण्यात आलं की विशाल इंदरचंद जैन नावाचा कोणी एक व्यक्ती आहे आणि त्याच्या मागे कोणीतरी लपलेली शक्ती आहे तर त्या ता सर्व्यांचा बिमोड करण्यासाठी सर्वे गावकरी सर्व तरुण एक आहेत आणि त्यांनी आज पोलिस अधीक्षक साहेब भाग यांना आणि पोलीस निरीक्षक शिरपूर पोलीस स्टेशनला आणि त्याचप्रमाणे त्याच्या सर्व प्रती या मुख्यमंत्र्यांपासून तर गव्हर्नमेंटच्या पोर्टलपर्यंत पाठवून न्याय मागण्याचं काम करण्यासाठी हे सर्व तरुण मंडळी या ठिकाणी जमलेले आहे या संदर्भात राज देशमुख आणि योगेश देशमुख हे कायदेशीर लढा अनेक वर्षांपासून देत आहेत आणि तरी देखील कायदेशीर बाब मोडून आ या ठिकाणी आम्ही फॉरेस्ट अधिकाऱ्यांना देखील निवेदन दिलं जिथं वनसंपत्तीचं नुकसान झालेलं आहे म्हणजे गावठांच्या जागेवरती ते झाडं तोडतायत सी पी लावून आणि भूमाप्यांचा जो शिरपूरमध्ये धुमाकूळ माजलेला आहे तर या अवैधरित्या सुरू असलेल्या या पराक्रमाला आम्ही सर्वजण आळा घालण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत धन्यवाद